बघा, सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो व Practice set 7 याला आपण सुरुवात करू. परंतु Practice set 7 कडे वळण्या अगोदर आपण इंटिजर्समध्ये कंपॅरिझन करणार आहोत. तर बघा, कंपेअरिंग इंटिजर्स. आता इंटिजर्समध्ये काय करणार आहे, कम्पेअर करणार आहे आपल्याला, म्हणजे कुठला नंबर मोठा आहे, कुठला लहान आहे, बरोबर, हे काय करणार आपल्याला कम्पेअर करणं आहे. चला तर मग आपण इथं नंबर इंटिजरची लाईन काढून घेतली आहे, ठीक आहे, नंबर लाईन काढून घेतली आहे. त्यावर पॉझिटिव्ह नंबर सुद्धा आहेत, झिरो सुद्धा आहे आणि निगेटिव्ह नंबर, म्हणजे याला आपण इंटिजर्स म्हणतो, बरोबर ना. हां, चला तर मग आता बघा आपल्याला, आता बघा आपण विचार करू की हे झिरो, ठीक आहे, याला कुठलीच साईन नाही आहे, म्हणजे प्लस सुद्धा नाही आणि निगेटिव्ह नाही, म्हणजे हा पॉझिटिव्ह सुद्धा नाही आणि हा निगेटिव्ह सुद्धा नाही. मग बघा, ज्या वेळेस इकडे जातो आपण, म्हणजे राईट साईडला आपण काय करतो, राईट साईडला जातो. ज्या वेळेस आपण राईट साईडला जातो त्यावेळेस नंबरचे काय होतात, हे मोठे मोठे होतात. काय होतात, मोठे मोठे होत असतात. काय होतात, नंबर मोठे होत असतात. आणि ज्या वेळेस आपण लेफ्ट साईडला जातो, ज्यावेळेस आपण लेफ्ट साईडला जातो त्यावेळेस नंबर काय होत असतात, लहान होत असतात. काय होत असतात, लहान होत असतात, बरोबर, ठीक आहे. चला मग आता बघा, ज्या वेळेस आपण लेफ्ट साईडला जातो त्यावेळेस नंबर काय झाले इकडे, म्हणजे हे लेफ्ट साईडला गेलो म्हणजे नंबर काय झाले लहान, आणि राईट साईडला गेलो म्हणजे नंबर काय होतात मोठे. चला तर मग आता कंपॅरिझन करू. मग आता बघा, आपल्याला दिलेला आहे 1 व 1 पेक्षा 2 कसा असणार आहे, आपण तिकडे चाललो, आपण कुठे जाणार आहे राईट साईड. मग 1 पेक्षा 2 कसा असणार आहे, मोठा असणार आहे, कारण इकडे काय नंबर काय होतात मोठे होतात. मग 1 पेक्षा 2 काय असणार आहे मोठा, म्हणजे आपण लिहू शकतो की 1 आणि 2 यामध्ये जर कंपॅरिझन केलं तर हा 2 कसा आहे 1 पेक्षा मोठा आहे, 2 कसा आहे 1 पेक्षा मोठा आहे. त्यानंतर आता बघा 2 3 4, आता 4 आणि 2 मध्ये जर केलं तर 2 आणि 4 मध्ये जर कंपॅरिझन केलं तर आता या दोघांमध्ये कंपॅरिझन केलं तर 4 कसा आहे मोठा आहे. मग आता 5 4 पेक्षा मोठा, 6 5 पेक्षा मोठा, मग चालले ते मोठे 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 होत, बरोबर ना. चला त्याचप्रमाणे आता इकडे जर आलो आपण लेफ्ट साईडला तर नंबर काय होता लहान होतात, नंबर काय होतात लहान होतात, बरोबर. चला तर मग बघूया. आता बघा, मग विचार केला तर आता इकडे नंबर काय होता लहान आणि इकडे नंबर काय होता मोठे. मग आता 0 बघा बरं, 0, मग तुम्हाला जर म्हटलं की 0 आणि 4 मध्ये कंपॅरिझन केलं तर मोठा कोण आहे, बघा 4 मोठा आहे. कोण मोठा आहे, 4 मोठा आहे. कोण मोठा आहे 4, बरोबर ना. चला त्यानंतर बघा, आता आपण ज्या नंबर साईड ज्या वेळेस राईट साईड वरून लेफ्ट साईडला येतो त्यावेळेस नंबर काय होतात लहान होत असतात. काय होत असतात लहान. मग बघा आता तुम्हाला दिलेला आहे -1, मग इथे दिला -1 आणि इकडे दिला 0, बरोबर, -1 आणि 0. बघा -1 आणि 0 मध्ये कम्पॅरिझन करायचं असताना म्हणजे निगेटिव्ह नंबर आणि 0 मध्ये कम्पॅरिझन करायचं म्हटलं तर काय होते बघा. आता बघा आपण 0 कुठे आहे, म्हणजे -1 कडून आपण कुठे चाललो, 0 कडे, म्हणजे आपण इथून कुठे चाललो, इथून चाललो आपण इकडे, म्हणजे आपण कोणत्या बाजूला चाललो, राईट साईडला. कोणत्या साईडला चाललो, राईट साईडला. मग राईट साईडला नंबर काय होतात, मोठे होतात, म्हणजे 0 काय असणार आहे, -1 पेक्षा मोठा असणार आहे. काय असणार आहे, मोठा असणार आहे. अरे कळतंय का, बरोबर ना. चला त्याच पद्धतीनं मग आता अजून एक घेऊ. मग बघा -2 कॉमा -1, -2 आणि -1 यामध्ये कम्पॅरिझन करू. मग आता बघा -2 आणि -1, बघा -2 इकडे साईडला आहे, मग -1 कडे जात असताना आपल्याला कुठे जावं लागतं, राईट साईडला जावं लागते. कुठे जावं लागते, राईट साईडला. म्हणजे हा नंबर काय असणार आहे, -1 मोठा असणार आहे. काय असणार आहे, मोठा, कारण -2 कडून जाताना आपण -1 कडे जाणार आहोत, म्हणजे -2 आणि -1, म्हणजे हा ज्या वेळेस -1 कडून आपण -2 कडे येतो तर हा कुठे जाते, लेफ्टला जाते, म्हणजे काय होते, लहान होते, आणि इकडून जर गेलो तो मोठा होते. म्हणजे हा -2 काय आहे, -2 हा -1 पेक्षा काय आहे, लहान आहे, म्हणजे -1 काय झाला, मोठा झाला. काय झाला, मोठा. त्यानंतर बघा, त्यानंतर आता बघा -4 आणि -1 यामध्ये जर कम्पॅरिझन केलं तर -1 पासून -4 कडे जावं कुठे झालं तुम्ही, -1 -2 -3 -4. बघा बरं -1 -2 -3 -4. आता तुम्ही कुठे चालले सांगा बरं, लेफ्ट की राईट, कुठे चालले, लेफ्ट, बरोबर. मग लेफ्टकडे जात असताना नंबर काय होतात तर आपले लहान होतात. काय होतात, लहान. मग हा -4 -1 पेक्षा कसा आहे, लहान आहे. मग याच्यातला बिगर नंबर कोण आहे, -4. कोण आहे, -4, बरोबर का. ते जर आपण उलट केलं तर बघा बरं -2 आणि -4, मग -2 आणि -4 जर केलं तर मला सांगा आता -2 वरून -4, मग -2 -3 -4 कोणता लागते, मागे जावं लागते, म्हणजे लेफ्ट साईडला जावं लागते. मग लेफ्ट साईडला नंबर काय होतात, लहान होतात. मग ह्याच्यातला मोठा नंबर कोणता आहे, -2. कोणता नंबर आहे, -2. हा काय झाला आपला मोठा नंबर झाला. म्हणजे -2 हा -4 पेक्षा कसा आहे, मोठा आहे. कसा आहे, मोठा आहे. सिंपलमध्ये काय लक्षात ठेवायचं की ज्या वेळेस आपण 0 कडून किंवा 0 कडून लेफ्ट साईडला जातो त्यावेळेस नंबर काय होता, किंवा 0 कडूनच नाही तर कुठून लेफ्ट, कोणत्याही नंबर कडून ज्यावेळेस आपण लेफ्ट साईडला जातो त्यावेळेस काय होतं, नंबर निगेटिव्हमध्ये होतात, म्हणजे लहान होतात. ठीक आहे. आणि ज्या वेळेस आपण एखाद्या नंबर कडून राईट साईडला जातो त्यावेळेस नंबर काय होतात, मोठे होतात. काय होतात, मोठे. बघा आता -4 हा -1 पेक्षा कसा आहे, लहान आहे, म्हणजे -1 -2 -3 आणि -4, बरोबर. 0 पासून आपण सुरुवात केली, बरोबर. म्हणजे इकडून काय नंबर लहान होतात इकडे, आणि इकडे नंबर काय होतात, मोठे होतात. 0 पासून जर आपण इकडे बघितलं पॉझिटिव्ह नंबर काय होतात, 0 पासून वाढत वाढत जातात, बरोबर. चला म्हणजेच काय घ्या, लक्षात घ्या की आपण ज्या वेळेस झिरोपासून पॉझिटिव्ह साईडला जाऊ, पॉझिटिव्ह नंबरच्या तुलनेचा विचार केला तर पॉझिटिव्ह साईडला जाऊ त्यावेळेस पॉझिटिव्ह नंबर काय होतात, वाढतात, म्हणजे मोठे होतात. परंतु ज्यावेळेस निगेटिव्ह साईडला आपण निगेटिव्ह साईडला येऊ, निगेटिव्ह नंबरचा विचार करू, त्यावेळेस आपण ज्यावेळेस लेफ्ट साईडला जाऊ त्यावेळेस नंबर काय होतात, लहान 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 होत जातात. म्हणजेच -1 हा -4 पेक्षा कसा आहे, मोठा आहे. -1 हा -4 पेक्षा कसा आहे, मोठा आहे. याच्याच बेसिसवर आपल्याला काय करणार आहे, प्रॅक्टिस सेट. मग आता बघा -4 आणि +3 मध्ये कंपॅरिझन करू. बघा बरं -4 आणि +3, सांगा बरं आता -4 मोठा की +3? तर बघा -4 इथे आहे, +3 इकडे आहे, म्हणजे आपल्याला इथून इकडे जावं लागते. म्हणजे बघा हा काय झाला, आपला मोठा नंबर झाला, बरोबर का? चला त्यानंतर आपण डायरेक्ट प्रॅक्टिस सेट 7 वर वळणार आहोत, बरोबर. बघा त्यानंतर प्रॅक्टिस सेट 7 बघा काय म्हणते. आता बघा write the proper sign, sign दिलेला आहे आपल्याला इन the boxes below. या साईनचा यूज करून आपल्याला हे बॉक्स काय करायचे आहे, फिलअप करायचे आहे. मग बघा त्यानंतर बघा पहिला प्रॉब्लेम काय म्हणतो आपल्याला, -4 आणि 5 यामध्ये कंपॅरिझन करायचं आहे, म्हणजे नंबरचं कंपॅरिझन करायचं आहे आणि आपल्याला सांगायचं आहे की स्मॉलर नंबर कोणता, बिगर नंबर कोणता आणि इक्वल कोणता आहे. या नंबरचा या साईनचा यूज करून आपल्याला सांगायचं आहे. या बॉक्समध्ये या प्रॉपर साईनचा यूज करायचा आहे. चला तर मग आता बघा -4 आणि 5, तुम्हाला सांगितलं की निगेटिव्ह नंबर हा पॉझिटिव्ह नंबरपेक्षा काय असतो, लहान असतो, बरोबर ना? म्हणजे पॉझिटिव्ह नंबर काय असतो, मोठा असतो. मग आता बघा इथे -4 आहे, हा 5 आहे, मग 5 काय असणार याच्यापेक्षा मोठा असणार आहे. मग जो मोठा त्याच्याकडे काय करायचा, हे साईन द्यायचं आहे पॉझिटिव्हचं, म्हणजे असं बिगर साईन, बरोबर. चला म्हणजे 4पेक्षा -4पेक्षा हा 5 काय आहे, मोठा आहे. त्यानंतर सेकंड प्रॉब्लेम बघा काय म्हणतो, 8 आणि -10. मग हा काय आहे, 8 -10, 8 कसा आहे, पॉझिटिव्ह नंबर आहे आणि -10 कसा आहे, निगेटिव्ह नंबर आहे. मग पॉझिटिव्ह नंबर काय असतो, मोठा असतो, म्हणून काय दिलं, बिग साईन. मग कोणा इकडे, 8 कडे, बरोबर. त्यानंतर थर्ड नंबरचा प्रॉब्लेम +9 आणि इकडे पण +9. आता +9 आणि +9 दोघांकडे काय आहे, सेम आहेत, मग दोन्ही सेम असल्यामुळे काय इक्वल आहेत. मग साईन कोणता येईल, इक्वल साईन. साईन कोणता येईल, इक्वल, बरोबर. फोर्थ प्रॉब्लेम बघा काय म्हणतो, -6, 0. तुम्हाला सांगितलं होतं की 0 पासून ज्या वेळेस आपण लेफ्ट साईडला जातो त्यावेळेस नंबर कोण होतात, मायनस नंबर सुरू होतो, म्हणजे निगेटिव्ह नंबर सुरू होतात. -1, -2, -3, -4, -5, म्हणजे ते नंबर काय होतात, लेफ्ट साईडला जातात. मग लेफ्ट साईडला नंबर जात असताना ते काय होत असतात, लहान लहान होत असतात. म्हणजे 0 काय झाला इथं, बिग नंबर झाला. 0 काय झाला इथं, बिग नंबर झाला, बरोबर. त्यानंतर फिफ्थ नंबरचा प्रॉब्लेम काय म्हणतो, 7 आणि 4. आता दोन्ही पण पॉझिटिव्ह नंबर आहेत. मग सांगा बरं तुम्हीच की 7 मोठा का 4 मोठा? तर 7 मोठा. कोण मोठा? 7, बरोबर. चला त्यानंतर 6 नंबरचा प्रॉब्लेम 3 आणि 0. मग 0 मोठा की 3 मोठा? मग 0 पासून 3 कडे जाताना राईट साईड, मग 1 2 3, मग काय 3 काय आहे? काय आहे? बिग नंबर आहे. चला तर मग प्रॉब्लेम 7, मग -7 आणि इथे 7, मग मायनस आणि प्लस याच्यातला मोठा कोण असते? प्लस. मग निगेटिव्ह नंबरपेक्षा पॉझिटिव्ह नंबर काय असतो? मोठा असतो. प्लस 7 काय आहे? मोठा. त्यानंतर बघा 8 नंबरचा प्रॉब्लेम -12 आणि प्लस 5, मग पॉझिटिव्ह नंबर काय असतो? मोठा असतो, बरोबर. चला 9 नंबरचा प्रॉब्लेम बघा काय म्हणतो, -2 -8. आता बघा जेवढी संख्या निगेटिव्हमध्ये मोठी तेवढीच ते काय असते? लहान असते. म्हणजे -2 आणि -8. आता बघा हा जर पॉझिटिव्ह असता तर 8 मोठा असता, परंतु निगेटिव्ह असल्यामुळे ते काय होते? 2 मोठा होते. कारण बघा -2 कडून आता -2 इथे आहे, मग -3 -4 म्हणजे आपण कुठं चाललो? Left side. मग लेफ्ट साईडला जात असताना नंबर काय होता? तर लहान होता, म्हणजे -2 काय झाला इथं? बिग नंबर झाला, बरोबर का? सर तर कळतंय. चला 10th नंबरचा प्रॉब्लेम काय म्हणतो, -1, -2. तसंच -1 काय होणार आहे? Big number. त्यानंतर 11 नंबरचा प्रॉब्लेम 6, -3. त्यानंतर 11 नंबरचा प्रॉब्लेम 6 आणि -3, मग पॉझिटिव्ह नंबर कोण आहे? 6, म्हणजे 6 काय झाला? मोठा झाला. त्यानंतर बघा 12th नंबरचा प्रॉब्लेम -14 आणि इकडे पण -14, मग -14 आणि -14 दोन्हीकडे काय आहे? इक्वल नंबर आहे. मग साईन सुद्धा काय येईल? इक्वल साईन. काय येणार आहे? Equal sign. बघा इतका इझी प्रॉब्लेम होता हा, आहे ना. चला प्रॉब्लेम सेट सुद्धा खूप इझी होता, मजा आली ना. चला तर मग असेच प्रॉब्लेम सेट पाहण्याकरता आपल्या Swaraj Academy Akola या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swaraj Academy Akola YouTube चॅनलची जी लिंक आहे ते तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा काय करा, शेअर करा. आजचे दिवस आपण इथेच थांबूया. धन्यवाद.